उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून बंड केल्यानंतर शरद पवार आणि अजित पवार यांच्यात अनेकदा टीका टिप्पणी झाल्याचे पाहायला मिळाले. शरद पवार संधी देत नव्हते म्हणून त्यांनी वेगळी भूमिका घेतली असं अजित पवारांनी अनेकदा बोलून दाखवलं आहे. अशातच आता आज पुन्हा एकदा अजित पवारांनी शरद पवारांवर हल्लाबोल केलेला आहे. पुण्यातील मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित लोकार्पण सोहळ्यात उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभेतून शरद पवारांना टोला लगावला आहे. ते म्हणाले की जसे 4 दिवस सासूचे असतात तसेच 4 दिवस सुनेचेही असतात. त्या सुनेने म्हातारी होईपर्यंत फक्त बघतच राहायचे का? आपले वडील 70 पार केल्यानंतर आपल्या डोळ्यांसमोर मुलाकडे जबाबदारी सोपवत असतात. मात्र काही जण ऐकतच नाही. एवढा हट्टीपणा कशाला? आम्ही जे बोलतो ते करतो. मला कुणाचाही अपमान करायचा नाही, असं म्हणत अजित पवारांनी शरद पवारांवर निशाणा साधला आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत अजित पवार यांना अपयश स्वीकारावं लागलं होतं. त्यातील बारामतीत झालेला पराभव अजित पवारांच्या अगदी जिव्हारी आलेल्या लागल्याचे त्यांच्या भाषणातूनच सातत्याने कानावर पडले. बारामतीमध्ये उमेदवार उभा करून माझी चूक झाली अशी कबुली देखील त्यांनी दिली होती. अशातच आज पुन्हा एकदा त्यांनी मनातील खदखद बाहेर काढली आहे. लोकसभेत शरद पवारांच्या राष्ट्रवादीने चांगलं यश मिळवलं. पुढे जाऊन त्याचा फायदा सध्या शरद पवारांना होताना दिसत आहे. ते अजित पवारांना तोटा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मागच्या महिन्यात कोल्हापूरमध्ये शरद पवारांनी भाजपला मोठा धक्का दिला. समरजित सिंग घाटगे यांना आपल्या पक्षात घेतले. कागल विधानसभा मतदारसंघातून तिकीट जाहीर करून अजित पवारांचे सिनियर आमदार मंत्री हसन मुश्रीफ यांचे टेन्शन वाढवले. ती डोकेदुखी कुठे कमी होते तर लगेच हर्षवर्धन पाटील यांना आपल्या पक्षात घेऊन शरद पवारांनी अजित पवारांसमोर नवीन आव्हान उभं केलं आहे. त्यामुळे शरद पवारांनी अजित पवारांना कोंडीत पकडले आहे का अशी चर्चा सुरू आहे. तर मित्रांनो, अशा नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.